नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण कुकीज बनवत आहे. खूप सोपी आहे बनवायला. इथे मी तीन चम्मच बटर घेत आहे. फ्रीजमधून एक तास आधी बाहेर काढून घ्यायचं आणि नंतर आपण बटर घेऊया. मुलांना वेगवेगळ्या प्रकारे खायला तर आवडतंच, म्हणून मी आज घरच्या साहित्यापासून कुकीज बनवत आहे. इथे मी या चम्मचनी तीन चम्मच बटर घेतलेला आहे. त्याच चम्मचनी एक चम्मच आपण तूप घेऊया. बटर आणि तूप छान असं मिक्स करून घ्यायचं. मी इथे बीटरचा वापर केलेला आहे, तुम्ही या प्रकारे पण छान असं मिक्स करू शकता. बघा, छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं. इथे मी अर्धा कप साखर पिठी घेतली आहे. साखरला मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे. आता आपण साखरला पण मिक्स करून घेऊया. पुन्हा मी इथे बीटरचा वापर केलेला आणि छान असं मिक्स करून घेतलेला आहे. बीटर नसेल तर सहज आपण हाताने पण या प्रकारे मिक्स करून घेत घेऊ शकतो. त्याच कपनी पाऊण कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक चम्मच कोको पावडर. गव्हाचं पीठ आणि कोको पावडर टाकलेलं आहे, ते पण छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया थोडंसं बेकिंग पावडर. आता आपण गव्हाचं पीठ मळत असतो चपाती करण्याकरिता, त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया.
बघा, छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण कुकीज बनवूया. इथे मी केक पॅन घेतलेला आहे. इथे तुम्ही प्लेटचा पण वापर करू शकता. त्याला तूप लावून घेऊया आणि आता आपण कुकीज बनवूया. आपल्याला जो आकार द्यायचा असेल तो आपण देऊ शकतो. छान असा मी गोल आकार देऊन दिलेला आहे. या प्रकारे पूर्ण कुकीज बनवलेले आहे. इथे मी केकच्या शॉपमध्ये चोको चिप्स भेटत असते, ते नाही आणलेले तर डेअरी मिल्कचा वापर केलेला आहे आणि वरती डेअरी मिल्क लावलेली आहे. तुम्ही तिथे चोको चिप्स पण लावू शकता. मला कुकीज शिज-, शिजवण्याकरिता पंधरा मिनिट लागलेले आहे. दहा मिनिटानंतर चेक करायचं. शिजायची आहे. पुन्हा आपण झाकून देत आहे. पंधरा मिनिटानंतर बघत आहे, शिजलेली आहे. बघा, छान असं बेकिंग पावडर टाकल्यामुळे फुलून पण आलेली आहे. आता आपण थंड होऊ देऊया. थंड झालं की आपण कुकीज काढूया. थंड झाल्यानंतर ही कुकीज छान क्रिस्पी बनतं. गरम असताना नरम असतं, नंतर छान असं कुकीज बनत असतं. थंड झालं की आपण काढून घेत आहे. छान अशी कुकीज आपण सहज घरी बनवू शकतो आणि गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे तर खायला छानच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. Bye bye.